जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा राजर्षी शाहूजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
विजय असो. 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 खाली मुंड वर पाय.
या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
खाली मुंड वर
या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद.
अरे जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज फलटण येथील उपविभागीय दंडाधिकारी यांच्या कार्यालयाबाहेर ज्या शालेय शिक्षण मंत्र्यांनी जो खोडसरपणा करायचा प्रयत्न केला, जो आमच्या बहुजन समाजाची मन दुखावण्याचा प्रयत्न केला, जो गुळापणा केला, असे मी सरळ आम्ही म्हणू इच्छितो की ज्यांनी या मनुस्मृतीला जे शालेय शिक्षण विभागाच्या श्लोक आणण्याचा जो प्रयत्न केला, याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करत आहोत. या जाहीर निषेध करताना आम्ही या मनुस्मृती दहन करून जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची जे जितेंद्र आव्हाड यांच्याकडून जी विटंबना झाली, याचाही जाहीर निषेध करतो.
मी RPI तालुका सचिव प्रवीण शेळके, फलटण आठवले गट. आज महामानवाची प्रतिमा फाडली तो भाडकाव जितेंद्र आव्हाड. आज पूर्ण भारत देश महामानवाच्या संविधानावर चालत असताना हा हरामखोर जबाबदारी युक्ती आहे आणि अनेक वेळा त्याची भाषणं मी बघितलेली आहेत. भाषण करताना सगळ्या महामानवाचं नाव घेऊन भाषण करत असतो आणि ह्याला कायदा संविधान कळत असताना ह्यांनी जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं महामानवाची प्रतिमा फाडली. मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि जो ज्या सत्तेवर आहे त्याला सत्तेचा माज आहे, त्या सत्तेतून त्याची हकलपट्टी केली पाहिजे.
आणि त्या दिवशी जो बांडगुळ जितेंद्र आव्हाडांनी मनुस्मृती जाळण्याचं ढोंग केलं आणि त्याच्यावर त्या मनुस्मृतीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असताना तो फोटो फाडण्यात आला, जाळण्यात आला. परंतु एवढा मोठा आमदार विधानसभेचा, परंतु त्याला भान राहिलं नाही. टंटबाजी पायी या ठिकाणी बाबासाहेबांचा फोटो फाडण्यात आला, त्याचा जाहीर असा निषेध करतो. आणि या ठिकाणी असणारा जो जितेंद्र आव्हाड असेल, सातत्याने महापुरुषांच्या, महामानवांच्या विचारावर चालतो असा या महाराष्ट्राला दाखवत असतो, परंतु असं काही नाही. डोंगीपणा करायचा राजकारणापायी त्या ठिकाणी राजकारण करून त्या ठिकाणी माणसं कशी ॲक्टिव्ह होतील आणि माणसं कशी भावनिक होतील याच पद्धतीनं राजकारण करायचं आणि माणसाची दिशाभूल करण्याचं काम करायचं. परंतु या महाराष्ट्रातल्या लोकांनी, देशातल्या लोकांनी.